प्रवासी वर्गानो, आपला विषय आहे मतदान जनजागृती. मतदान जनजागृती. मतदान म्हणून नाव नोंदवा, मतदान म्हणून नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा, मातृभूमीची शान वाढवा. चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला. निवडणूक आली तुमच्या दारी, निवडणूक आली तुमच्या दारी, 5 वर्षाची आहे वारी, 5 वर्षाची आहे वारी. चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला. 18 वर्षाची झाली सगुना, हिला पोरग बघाना, हिचं लगीन करावा, हिला पोरग बघाना, हिचं लगीन करावा. अहो थांबा थांबा थांबा, 18 वर्षाची झाली म्हणजे काय लगीन करावंच असं आहे का? अहो तसं नाही, 18 वर्षाची झाली म्हणजे मतदानाचा हक्क बजावता आला पाहिजे, ती आपल्या भारताची नागरिक झाली पाहिजे. म्हणून सांगतो की 18 वर्ष झाली की पहिलं मतदान यादीत नाव नोंदवा. अहो ते कसं काय, ते कसं काय म्हणजे 16 नंबरचा फॉर्म घ्यायचा, त्याला <clears throat> वयाचा दाखला जोडायचा, वयाचा दाखला जोडल्यावर मतदान यादीमध्ये नाव नोंद होते. नाव नोंदणी झाली की आपण मतदानाचा हक्क बजावू शकतो. सर्व प्रवाशांना विनंती आहे की आपला मतदानाचा हक्क दिनांक 7/4/2024 रोजी, सॉरी 7/5/2024 रोजी मतदानाचा हक्क बजावा, ही नम्र विनंती. नमस्कार.